शाहू महाराजांनी सांगितलं दिवशी त्यांनी आरक्षण दिलं ज्या लोकांना त्यांनी विचारलं त्यांना घेऊन शाहू महाराज घोड्याच्या पागेमध्ये गेले आणि सांगितलं शेतामध्ये चंदी म्हणजे त्यांचा सामान ठेवा ठेवला करा आणि मग हे घोडे गरीब होते लहान होते मरतुकडे होते त्यांना घोडे चारा खायला लागला ते कंदी खायला लागले शाहू महाराज म्हणाले आता जे बलंग घोडे आहेत त्यांना बांधव बलंग्न घोडे आल्याबरोबर त्यांनी नाचा नात्या आणि पुढे जे अशक्त घोडे होते त्यांना सगळ्यांना बांधू लागले सगळ्याचा आराज लागतो शाहू महाराज म्हणाले यासाठी आरक्षण पाहिजे आहे त्यांना आपल्याला त्या म्हणून द्यायचे जाऊ आणि जे महात्मा सांगितलं ते शाहू महाराजांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्ही मारामारी उतरवलं आणि तुम्हाला मला न्याय दिला तो ज्ञान आहे त्यांच्या आमची सुद्धा नेमकं बाळ काय काय जागा भर्यात तुमच्या सुद्धा कुठे आहेत त्यांची घर त्या गावातून त्या गावातून हे पाहत करत पुढे मिळालं आज काय परिस्थिती आहे त्यांची त्यांच्यासाठी आरक्षण आरक्षणा या आरक्षणामध्ये आमची घर पंच लोक आले होणार आणि म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी 아빠는 온실 나와는 요새 때 아빠가 저에게 가득하나바다 오늘 감사합다 पर ये लोग सही समाज का बताओ बोले के नमो करी खड़ी जनता में चला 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 भाई करी सुधा गई समाज का नेता लिया है कल देव केला अरे जनता कई रोज चला रहा है 5 दिन से हमारे घर का मतला है सुना के बहुत दिन से বিধানসভি লোকসভায় ইচ্ছা চাই আমার মি সঙ্গে लढाई संपलेली नाही सुरुवात आहे आपल्या वाहना आपल्या हक्काच्या टेक लागेल द्यावा लागेल